नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या टोमॅटोची बांधणी चालू आहे. पहिल्यांदाच बांधतो, पहिल्यांदाच लावले, पहिल्यांदाच तारकाटी केली, तर आपल्याला काही एवढं माहिती नाही, पण दाखवतो कसं कसं केलं ती. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलीस लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आम्ही हे असे गजं ठोकलेत आणि असेच गज असतात बरं का प्रत्येकाचीच, आपलीच म्हणून नाही. तर आपण ह्याला हे असं आडवं केले जेणेकरून ही तारावरती आली तरी इथून बाहेर निघून येऊन येऊन असं हे करून इथून वरी असं तिथं एक कैची बांधली, म्हणजे प्रत्येकाच्या कैच्या बांधून घेतल्या त्या पहिल्या आणि तार उभा केली आधी आणि नंतर बांधले. तर बघा ही इकडून तार आली, ही तार इथं आली आणि हिला एक असं येडा हाणला, पुन्हा तिला एक येडा हाणला आणि पुन्हा तिथून तिकडं गेली. आणि अशा पद्धतीने सगळ्या त्या पिपळा पुसतो बघा तिकडं सगळं प्लॅन्टेशन केलं आहे आपण. आणि 5 काकऱ्या झाल्यात म्हणायचं बांधायच्या आणि अजून 4 राहिल्यात तिकडं बघा पलीकडं राहिलेल्या, आणि 5 काकऱ्या बांधल्यात. आणि ही दोर बघा ह्या पद्धतीनं हे केलं आहे, दोर लावला आहे आपण. आणि जवळजवळ 150 रुपये किलो हे दोर आमच्याकडे भेटतो आहे. आणि टोमॅटो पण लागलेत बघा. आणि सांगायचं झालं तर बघा पहिलं खाली ह्या सरीमध्ये होतं सगळं पडलेलं आणि आता सरीमध्ये कत्ताही नाही, तर एकदम व्यवस्थित असं बांधून घेतलं टाईटमध्ये करून, हे बघू शकताय. तर दोरी बघा इथं हलवली की सगळी दोरी हलती, म्हणजे टाईट झालं म्हणायचं. आणि बघा हे असं फुलं विलं सगळं ओकेमध्ये. आणि हे टोमॅटो पण असे लागलेत बघा. थोडं लेटच झालं सोयाबीन काढण्यामुळं, ह्याच्यामुळं त्याच्यामुळं लेट होऊन गेलं बघा. आणि त्याच्यामुळं थोडा उशीर झाला. आणि तिकडं काकडी पण आहे बघा, तुम्हाला दाखवली पाहिजे पण व्हिडिओमध्ये. आणि कायच्या बांधून घेतल्या ते 2 दिवस आणि नंतर आपण उभा करून घेतलं 1 दिवस. आणि पलीकडे एक काकडी पण राहिली अजून उभा करायची. तर ओली तेली राहिलेली असते का ते हो का असं गाठी मारू मारू आपण त्याचा वापर डबल डबल करून घेतला, म्हणजे शिल्लक राहिलेलं जे असं शिल्लक राहते बघा, हे शिल्लक राहते. तर असं हे तोडून घ्यायचं इथून आणि डबल वापर घ्यायचा करून बघा. हे सगळ्या गाठी दिसते ती डबल डबल वापर केलेला आपण. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर बघा हे बुडामधून मोडल्यामुळे हे असं झालं बघा. तर बुड पहिलंच त्यानं सोडून दिलेलं होतं, म्हणजे नुसत्या सालीवर होतं ते. आणि ह्या पद्धतीनं आपलं बघा प्लॅन्टेशन 4000 रोपटेचं तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे सिजंटा कंपनीचं आपलं प्लॅन्टेशन आहे. तर बघू शकता उन्हाळ्यामध्ये आपल्याला फसवलं होतं त्या नर्सरीवालीनं, एक गावरान टाईप दिलं आणि एक असं दिलं आणि ते पण बांधलं नव्हतं आणि पावसामुळं सगळं नुकसान झालं होतं त्याचं. आणि आता हे बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं चाललं आहे नियोजन. बघू भाव किती मिळतो आहे काय नाही त्या सगळं मार्केटच्या ह्याच्यावर असतं पुन्हा नंतर. तर मित्रांनो हे आपलं पहिल्यांदाच अशी बांधणी केलेली ह्या तारकाटीची. आणि सांगायचा मुद्दा एवढाच की आपण ही टोमॅटो पहिल्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा लावले आणि पहिल्यांदा बांधलं पण नव्हतं, आता ह्या दुसऱ्या वेळेस बांधले. तर बघूया आता मार्केटच्या हिशोबानं कसं कसं होतं आहे, काय काय होतं आहे. तुम्हाला नक्कीच रोजचे रोज तोडणीच्या व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करीन आणि भाव पण किती लागतो किती नाही तुम्हाला पण सांगेल नंतर. तर मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपलं सगळं बांधून झालेले आहेत 5 काकऱ्या आणि 4 काकऱ्या अजून राहिल्यात. तर मित्रांनो, हेच होता आजचा व्हिडिओ. तर बघा आपले टोमॅटो अशा पद्धतीनं आहेत आता. तर तार काठी आणि बांधे आमची कशी वाटली कमेंट करून नक्की कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.